नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे फ्लॅट आणि लेखक आहेत अश्विन. ही एक भयकथा आहे आणि जर तुम्ही आमच्या चॅनेलला आधी सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. वळूया आता कथेकडे. राहुल आज सकाळपासूनच नाराज होता. त्याचे मन अस्वस्थ होते. तो कसला तरी विचार करत होता. पण आईने त्याचे मन जाणले होते. त्याला विचारात पाहून ती म्हणाली, अरे आपण जिथे जात आहोत ते शहर खूप छान आहे आणि तेथेही तुला खूप मित्र भेटणार, तू काळजी करू नकोस. आईने त्याला समजावले. छोटा राहुल सातवीत शिकत होता. राहुलचे बाबा अरुण एअरपोर्ट सिक्युरिटीमध्ये हेड ऑफिसर होते. म्हणून दर 5 वर्षांनी त्यांचे कधी भोपाळ, कधी गोवा तर कधी मुंबई अशा मोठ्या शहरांमध्ये ट्रान्सफर होत राहत होते. मुंबईला असताना राहुलचे शाळेत खूप चांगले मित्र बनले होते. मुंबईला असताना राहुलचे शाळेत मित्र बनल्यामुळे आता त्याला तिथे काही करमत नाही असे वाटत होते. पण आता त्याच्या बाबांची हैदराबादला बदली झाली होती, म्हणून तो आता आपल्या मित्रांना आणि शाळेला खूप मिस करत होता. थोडासा नाराजही झाला होता. राहुलच्या बाबांना हैदराबाद विमानतळापासून 8 किलोमीटर अंतरावर एका मोठ्या अपार्टमेंटमध्ये ब्रोकरेजच्या माध्यमातून फ्लॅट मिळाला होता. राहुल आपल्या आईबाबांसोबत त्या कॉलनीत आला. अगदी प्रशस्त कॉलनी होती ती. ते एक मोठे अपार्टमेंट होते, पण तिथे खूप कमी लोक राहत होते आणि ते सगळे तेलुगू भाषिक होते. 1-2 मराठी कुटुंबे होती, पण त्यांच्या घराचे दार नेहमी बंद असत. सोसायटीच्या सेक्रेटरीकडून फ्लॅटची चावी घेऊन बाबांनी दरवाजा उघडला तर आतून हवेची एक झुळूक बाहेर आली. आत आल्यावर त्यांना एक कुबट वास आला. कदाचित पुष्कळ दिवसापासून फ्लॅट बंद असल्याने असा वास येत असावा असा त्यांनी अंदाज बांधला. त्यांनी मिळून घराची साफसफाई केली आणि सामान लावत असताना त्यांना स्टोअररूममध्ये एक लाकडी कपाट सापडले. त्याला मोठे कुलूप लावून होते आणि त्यावर काही धागे बांधले होते. राहुलची आई प्रतिभाने राहुलच्या बाबांना ते दाखवले. कपाटात काय असेल याची त्या दोघांनाही उत्सुकता होती. त्यांनी त्या कपाटाची चावी त्या खोलीत शोधली, पण त्यांना ती भेटली नाही. नंतर चावीवाल्याकडून बोलावून कपाट उघडून घ्यावे असे त्यांनी ठरवले. आता बऱ्यापैकी सामान लावून झाले होते. काही दिवस असेच गेले. आता ते तिघे बऱ्यापैकी सेटल झाले होते. काही दिवसांनी अरुण यांनी चावीवाल्याला बोलावून त्या कपाटाची चावी बनवून घेतली आणि ते कपाट उघडले तर आत लाल कपड्यात एक मोठे पुस्तक गुंडाळून ठेवले होते. खूप जुने चामड्याच्या आवरणापासून बनलेले पुस्तक होते ते. अरुण यांनी ते पुस्तक उघडले तर त्यात त्यांना विचित्र आकृत्या असलेले चित्र आणि वेगळ्या भाषेत लिहिलेले काही मजकूर दिसला. त्या पुस्तकातील भाषा बहुतेक लॅटिन असावी, कारण लॅटिन आकृतीत आढळणाऱ्या अनेक गोष्टी होत्या त्यात. पुस्तक उघडताच त्यांच्या खोलीतील खिडकी आवाज करत उघडली गेली. अरुण यांना ते थोडं अजीब वाटलं, पण त्यांनी त्याकडे फारसे लक्ष दिले नाही व ते पुस्तक तसेच त्या कपाटात ठेवून कपाट बंद केले आणि ती खिडकीही बंद केली. अरुण स्टोअररूममधून बाहेर पडले. आता बऱ्यापैकी रात्र झालेली होती.
ते तिघेही झोपलेले होते आणि इतक्यात त्यांचा दरवाजा कोणीतरी ठोठावला. अरुण यांनी घड्याळात पाहिले तर रात्रीचे 3 वाजले होते. इतक्या रात्री कोण असणार याचे ते विचार करत होते तोच पुन्हा दरवाजावर थाप पडली. अरुण यांनी दरवाजा उघडला आणि बाहेर गॅलरीत पाहिले तर तिथे कुणीच नव्हते. त्यांना जरा विचित्रच वाटले. ते दरवाजा बंद करून आत झोपायला जात असताना त्यांना किचनमध्ये काहीसा उजेड दिसत होता. ते किचनमध्ये आले व त्यांनी लाईटचे बटन दाबले तेव्हा त्यांना दिसले की फ्रीजचा दरवाजा उघडा आहे आणि आत ठेवलेल्या खायच्या वस्तू विखुरलेल्या स्वरूपात होत्या. त्यांना वाटले राहुलनेच हे केले असावे म्हणून फ्रीजचा दरवाजा बंद करून राहुलच्या रूममध्ये आले तर आतमध्ये राहुल निवांत झोपून होता. ठीक आहे, उद्या सकाळी विचारेल असे मनामध्ये बोलत ते झोपायला गेले. सकाळी सगळे नाश्ता करण्यासाठी बसलेले असताना बाबांनी राहुलला फ्रीजमधील विखुरलेल्या गोष्टींबद्दल विचारले. नाही बाबा, मला याबाबत काहीच माहीत नाही, मी तर काल लवकर झोपलो होतो असे राहुल सांगताच होता की तेवढ्यात त्यांना धाप असा आवाज ऐकू आला. त्यांनी बाल्कनीत जाऊन पाहिले तर एक पक्षी त्यांच्या भिंतीला आपटून खाली पडून विव्हळत होता आणि थोड्याच वेळात तो मरण पावला. झालेल्या प्रकाराने राहुलची फॅमिली थोडी डिस्टर्ब होती. हे असे अचानक कसे झाले यांचे त्यांच्याकडे उत्तर नव्हते. अरुण यांना एअरपोर्टवर जायला उशीर होत होता आणि राहुलला सुद्धा शाळेत सोडायचे होते म्हणून ते निघाले. आता प्रतिभा एकटीच घरी होती. घरातील सगळे काम आटोपून दुपारी तिचा थोडा वेळ डोळा लागला. ती झोपलेली असताना तिला स्टोअररूममधून काहीतरी घासण्याचा आवाज आला. प्रतिभा जरा दचकलीच आणि बेडवरून उठून स्टोअररूमकडे निघाली आणि सावधपणे तिने स्टोअररूमचा दरवाजा उघडला आणि आत पाहिले तर त्या रूममध्ये असलेल्या कपाटाचा दरवाजा उघडलेला होता. हा दरवाजा असा कसा उघडला गेला? घरात तर माझ्याशिवाय कुणीच नाही. तिने घाबरतच त्या कपाटाचा दरवाजा बंद केला आणि स्टोअररूम लॉक करून ठेवले. संध्याकाळी राहुल आणि अरुण दोघेही घरी आले. ते फ्रेश होऊन TV बघत बसले होते. प्रतिभा ही स्वयंपाकाच्या तयारीला लागली होती. दुपारी घडलेला प्रकार अरुण यांना सांगावा का याचा प्रतिभा विचार करत होती. असे काही सांगितले तर हे मला वेड्यात काढतील. जाऊ दे, आपण आता गप्प राहू, उगीच वाद नको असे म्हणत ती आपल्या कामाला लागली. रात्रीचे जेवण करून ते तिघेही आपापल्या बेडरूममध्ये झोपायला गेले. राहुल आपल्या रूममध्ये झोपलेला असताना त्याला कुणाच्या तरी रडण्याचा आवाज आला. तो थोडासा दचकला. त्याने जवळ असलेला नाईट लॅम्प लावून उठून पाहिले तर त्याला खोलीच्या एका कोपऱ्यात एक बाई गुडघ्यात डोकं घालून रडताना दिसली. तिला पाहून राहुल हादरला. भीतीने त्याची पार गाळण उडालेली होती. लांब विखुरलेले केस, पांढरे बुबुळ असलेले डोळे आणि पांढराफटक निस्तेज चेहरा. ती बाई फार विचित्र दिसत होती. ती राहुलकडे बघत हिडीसपणे हसली. त्याला किंचाळायचे होते पण त्याच्या घशातून आवाजच निघत नव्हता. शेवटी सगळी शक्ती एकवटून राहुल जोरात किंचाळला. त्याचे हे किंचाळणे ऐकून आईबाबा जागे झाले व धावतच त्याच्या खोलीत आले. त्यांनी लाईट लावला आणि पाहिले तर राहुल आपले डोळे बंद करून रडत होता. आईने त्याला आपल्या कुशीत घेतले आणि त्याला धीर दिला. बाबाही त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, काय झाले राहुल बाळा, काही भयंकर स्वप्न वगैरे पाहिले का?
आईबाबांना पाहून आता त्याला जरा धीर आला. त्याने त्यांना सगळी हकीकत सांगितली. पण त्याला वाईट स्वप्न पडले असेल असे म्हणून त्यांनी राहुलची समजूत काढली. पण आईला राहुलच्या बोलण्यात काही तथ्य जाणवत होते. छोटा राहुल इतका घाबरला होता की त्याला आता खोलीत झोप लागत नव्हती, म्हणून तो आईबाबांसोबत त्यांच्या खोलीत झोपला. झोपताना तो आपल्या आईला घट्ट पकडून झोपला होता. त्याच्या आईला काही दिवसांपासून त्या फ्लॅटमध्ये काहीतरी अनैसर्गिक असल्याची जाणीव झाली होती. सकाळी या विषयावर राहुलच्या बाबांशी बोलावेच लागेल असा तिने निश्चय केला. सकाळी राहुल आपल्या शाळेत जायची तयारी करत असताना प्रतिभा अरुण यांना म्हणाली, काही दिवसापासून या फ्लॅटमध्ये काही विचित्र घटना घडत आहेत असे नाही वाटत का तुम्हाला? नाही, तसे नाही वाटत काही मला, अरुण म्हणाले. काल दुपारी मी बघितले की स्टोअररूममधून काही आवाज येतोय आणि आतमधील कपाट आपोआप उघडले आहे. अगं जुने कपाट आहे ते, उघडले असेल आपोआप, प्रतिभाला मध्येच थांबवत अरुण म्हणाले. आणि काल राहुलसोबत झालेला प्रकार, त्याबद्दल काय स्पष्टीकरण द्याल तुम्ही? अजून लहान आहे तो, काही स्वप्न वगैरे पडलं असेल त्याला, अरुण यांनी प्रतिभाला समजावले. एवढ्यात पुन्हा एकदा त्यांना धप असा आवाज ऐकू आला आणि पाहते तर काय, एका मागोमाग एक असे तीन पक्षी त्याच्या खिडकीच्या काचा फोडून आत आले. ते पक्षी तडफडत मरण पावले. झालेल्या आवाजाने राहुल बाहेर आला. ते तिघेही एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होते. त्यांना काहीच समजत नव्हते की हे सगळं काय घडतंय. तेवढ्यात तिथे असलेली एक खुर्ची आपोआप सरकत बाजूला झाली. हे दृश्य पाहून त्यांना आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. त्यांची भीतीने तर फार गाळण उडाली होती. काय करावे हेच त्यांना सुचत नव्हते. आसपासच्या फ्लॅटमधील लोकांना सांगावे तर कुणीच त्यांच्यावर विश्वास ठेवला नसता. अशा गोष्टी होत्या त्या. त्यांची फार पंचायत झाली होती. आता ते तिघेही चांगलेच अडचणीत आले होते. घर बदलविण्याचा हा विचार आला, पण इतक्या लवकर दुसरे घर मिळणार नव्हते. शिवाय या फ्लॅटचा सुद्धा ॲडव्हान्स दिला होता. आता ते तिघेही एकत्र झोपत असत. रात्री त्यांना कधी हसण्याचे तर कधी किंचाळण्याचे आवाज ऐकू येत, तर कधी वस्तू आपल्या जागेवरून गायब असत. ते तिघेही आपले जीवन दहशतीत जगत होते. एके दिवशी संध्याकाळी राहुल आणि त्याचे बाबा सोसायटीच्या गार्डनमध्ये फिरत होते आणि प्रतिभा तेथेच असलेल्या एका बेंचवर उदास आणि खिन्न होऊन बसली होती. तेवढ्यात तिथे एक विशीतला तरुण त्यांच्याजवळ आला. तेवढ्यात तिने त्यांच्याजवळ आल्यानंतर म्हणाला, नमस्कार, मी नीरज, आपल्या विंगमध्ये वरच्या फ्लोअरवर राहायला आलो आहे. मला समजले की इथे एक मराठी कुटुंब आहे म्हणून मी मुद्दाम तुम्हाला भेटायला आलो आहे. तेवढ्यात तिथे अरुणही आले. राहुल गार्डनमध्येच खेळत होता. अरुण आणि प्रतिभा यांना या शहरात एक मराठी माणूस भेटल्याने थोडे बरे वाटले. थोडा वेळ त्यांच्यामध्ये संभाषण झाल्यानंतर नीरजला कळाले की ते दोघेही काहीसे उदास दिसत आहे. त्याने त्या दोघांना विचारले, पण ते जरा कचरत होते. पण नीरजच्या मैत्रीपूर्व स्वभावाने त्यांनी त्यांना बोलते केले आणि अरुण याने पूर्ण हकीकत त्याला सांगितली. मला वाटतं की तुम्ही परलौकिक विशेषज्ञाची मदत घ्यावी, तेच तुम्हाला यात मदत करू शकतात, नीरज म्हणाला. तुम्ही अशा प्रकारच्या विशेषज्ञाला ओळखत असाल तर सांगा, प्रतिभा म्हणाली.
त्यावर नीरज म्हणाला, आहे एक अशा महिला ज्यांना अशा प्रकारच्या गोष्टीबद्दल बरेच काही माहीत आहे. त्या इंडियन पॅरानॉर्मल सोसायटीच्या सदस्य आहेत. त्यांचे नाव आहे मिस गौरी. त्या एक पॅरानॉर्मल एक्सपर्ट आहेत. मी त्यांच्याशी बोलून तुम्हाला सांगतो. नीरजच्या या बोलण्याने त्यांना दिलासा वाटत होता. दुसऱ्या दिवशी नीरज मिस गौरी यांना घेऊन आला. त्यांनी आपले काही साहित्य सोबत आणले होते. नीरजने अरुण यांना मिस गौरी यांची ओळख करून दिली. मला सांगा की एक्झॅक्टली काय आणि कशा प्रकारे घटना घडत आहेत. मिस गौरी म्हणाली. मी सांगते. आणि प्रतिभाने सांगायला सुरुवात केली. या फ्लॅटमध्ये राहायला आल्यावर आम्हाला एक लाकडी कपाट सापडले. त्यावर मोठे कुलूप आणि काही धागे बांधले होते. आम्ही ते कुलूप उघडले आणि त्यात आम्हाला लाल कपड्यात गुंडाळत असलेले एक पुस्तक सापडले. आणि त्या दिवसानंतर इथे अमानवीय घटना घडू लागल्या. पक्ष्यांचे खिडकीवर आपटून मरणे, हसण्याचे, किंचाळण्याचे आवाज, वस्तू आपल्या जागेवरून गायब होतात, खुर्ची आपोआप सरकत बाजूला होणे आणि एकदा राहुलला एक विचित्र बाई दिसली होती. त्यानंतर मला एक काळी भयानक आकृती दिसली. त्याच्या डोक्यावर छोटे शिंग होते. तो एखाद्या राक्षसासारखा दिसत होता. गौरी हे सगळं लक्ष देऊन ऐकत होती. ठीक आहे, आले माझ्या लक्षात. त्यानंतर गौरी यांनी संपूर्ण घराचे निरीक्षण केले. त्यांच्या हातात EVP metre आणि थर्मल कॅमेरा असे साहित्य होते. सोबत नीरजही होता. एक एक रूम पाहत ते दोघे आता स्टोअररूममध्ये आले तेव्हा त्यांना त्या तुमचे तापमान सामान्यापेक्षा कमी वाटत होते. थर्मल कॅमेरामध्ये त्याची नोंद झाली आणि आता EVP मीटरमधील काटा हलू लागला होता. तो त्या कपाटाकडे नेल्यावर अजून जोरजोरात हलायला लागला. गौरीला आता समजले की ते जे काही आहे ते या कपाटाशी निगडीत आहे. ते कपाट उघडल्यावर तिला तिथे एक मोठे चामड्याचे पुस्तक दिसले. तिने त्यावर हात ठेवला आणि डोळे मिटले. तसा तिला एकामागून एक दृश्य दिसू लागले. थोड्या वेळाने गौरीने त्यावरून हात काढला. आलं सगळं माझ्या लक्षात, असे म्हणत गौरी आणि नीरज त्या स्टोअररूममधून बाहेर पडले. बाहेर अरुण, प्रतिभा आणि राहुल त्या दोघांची वाट बघत बसले होते. त्यांना पाहताच अरुण म्हणाले, काही समजले का की हे सगळं कशामुळे घडतंय? होय, तुम्ही हे कपाट उघडायला नको होतं. ते कपाट एका दुसऱ्या आयामाकडे नेणारा मार्ग आहे आणि ते पुस्तक म्हणजे सैतानाला आवाहन करण्याचे एक माध्यम आहे. या फ्लॅटमध्ये कोणी मानवी प्रेतात्मा नसून तो एक सैतान आहे आणि तो दिवसेंदिवस अधिक शक्तिशाली बनत आहे. It feeds on your fear. तो तुमच्या भीतीवर जगत आहे. सैतान सर्वात आधी आपली उपस्थिती तुम्हाला जाणवून देतात. नंतर मनाचे खेळ सुरू करतात, जसे आवाज करणे, वस्तू ठेवलेल्या जागेवरून गायब होणे. ते तुम्हाला अलग अलग रूप घेऊन घाबरवतात. तुमच्या भिण्याने त्यांना ऊर्जा मिळते. नंतर परिवारातील शरीराने नाही तर मनाने कमजोर असणाऱ्या व्यक्तीवर हल्ला करतात आणि त्याला झपाटतात. मग त्याचा जीव घेऊन त्याच्या आत्म्याला कैद करून आपला गुलाम बनवतात. या घरात दिसणारी ती बाई देखील त्या सैतानाच्या प्रभावाखाली आहे. तुमच्या आधी इथे जे लोक राहत होते ते सैतानाचे पूजक होते. आपल्या अघोरी इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी सैतानाला आवाहन केलं होतं.
पण आता आपण काय करावे? या व्याधीपासून मुक्त कसे होणार? अरुण म्हणाले. या गोष्टींचा कायम उपाय करावा लागेल, पण माझ्या शक्तीला काही मर्यादा आहेत. सैतानसोबत लढायचे असेल तर आपल्याला दैवी शक्तीची गरज आहे, गौरी म्हणाली. मग आपली मदत कोण करणार? प्रतिभाने प्रश्न केला. आहे असे एक गृहस्थ जे अशा प्रकारच्या सैतानाच्या शक्तीशी लढायला समर्थ आहेत. त्यांचे नाव आहे सहदेव. मी उद्याच त्यांना बोलावते. ते आपली नक्कीच मदत करणार, गौरी सांगत होती. दुसऱ्या दिवशी गौरी आणि नीरज सहदेव यांना घेऊन त्या फ्लॅटमध्ये आले. फ्लॅटमध्ये पाय ठेवताच सहदेव यांना विजेचा एक सौम्य झटका बसला. त्यांना येथे असलेल्या वाईट शक्तींचा प्रभाव जाणवला. सैतानाच्या प्रभावाखाली असलेल्या त्या फ्लॅटची शांती करावी लागेल. सैतानाला नष्ट करणे सोपे नाही, पण आपण त्याला कैद जरूर करू शकतो. ते पुस्तक कुठे आहे? सहदेव म्हणाले. तोच नीरज ते पुस्तक घेऊन आला. सहदेव यांनी होम पेटवला आणि मंत्र म्हणायला सुरुवात केली. तसे त्या खोलीतील वातावरण गंभीर होऊ लागले. जोराचा वारा सुटला होता. खोलीतील खिडक्या जोरजोरात आपटायला लागल्या. टेबलवरील सामान हवेत उडत होते आणि या सगळ्यांच्या दिशेने जोरात फेकल्या जात होते. तो सैतान सहदेव यांच्या दैवी शक्तीला विरोध करत होता, पण सहदेव यांचा निश्चय पक्का होता. तेवढ्यात एका अदृश्य शक्तीने राहुलचा गळा आवळायला सुरुवात केली. त्याला हवेत उचलून दूर फरफटत नेले. आपल्या मुलाला वाचवण्यासाठी अरुण उठणार तो सहदेव म्हणाले, नाही अरुण, थांबा. तो हे मुद्दाम करतोय, म्हणजे आपल्या हवनामध्ये भंग पडेल. होय तरुण, तुम्ही थांबा, मी आणतो त्याला, नीरज जागेवरून उठत म्हणाला. तो सैतान राहुलला खाली फेकणार तोच नीरजने झेप घेत राहुलला अलगद झेलले. इकडे सहदेव यांनी ते पुस्तक लाल कपड्यात गुंडाळले व त्यावर एक अभिमंत्रित धागा बांधला. सैतान आक्रोश करत होता. सहदेव यांनी त्यांच्याकडे असलेले पवित्र जल त्या सैतानाच्या दिशेने शिंपडायला सुरुवात केली. तशी त्या सैतानाची शक्ती काहीशी कमी होऊ लागली. बजरंगबलीचे नाव घेत त्यांनी त्या पुस्तकाभोवती पुन्हा एकदा धागा आवळायला सुरुवात केली. त्या धाग्याच्या प्रत्येक फास सैतानाला कैद करत होता आणि शेवटी त्यावर भंडारा लावला. आता तो सैतान कैद झाला होता. पण दुसऱ्या आयामाचा मार्ग असलेले ते कपाट नष्ट करणे गरजेचे होते. म्हणून मग सहदेव होममधील पेटलेली एक काडी उचलली व नीरजला त्या कपाटावर रॉकेल ओतायला सांगितले. नीरजने रॉकेल ओतले. नंतर सहदेव यांनी ते कपाट पेटवून दिले. तशी येथे असलेल्या दुसऱ्या आत्म्यांना सुद्धा मुक्ती मिळाली. दहशतीचे आणि चिंतेचे वातावरण निवळले होते. अरुण आणि प्रतिभा यांनी गौरी, सहदेव आणि नीरज यांचे आभार मानले. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदरशी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.